हे भजनाचा आनंद महिला मंडळीसारखा कोणच घेत नाही महाराज. ह्या तुकाराम महाराजाचे अभंग कमी म्हणतात आणि मनाचे अभंग जास्त म्हणतात. आम्ही ज्ञानोबारायाकडून पंढरपूरला चालत असतो. एक वेळेला एका बाईचं भजन ऐकलं मी, काय अभंग होता तिचा. ती काय म्हणली माहितीये का? ती म्हणायची, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, आणि घेतला मोबाईल लावते तुला फोन.
क्या बात है.
मी म्हणलं दुसरं चरण काय आहे? दुसरं चरण. तिनं दुसरंही चरण म्हणली. ती म्हणली तुझी रलायला आठवण येते म्हणून तुला मी मिस कॉल देती. देवाला मिस कॉल देती का तू? अवघड आहे मा. आणि हे गिराईक असं आहे, कोणाचंच ऐकत नाही. आमदार खासदार कीर्तनकार चुलीपुढं गपगार. चुलीपुढं कोण? आता आम्ही एवढं 7-7 8-8 दिवस लोक, हजारो लोक आम्ही या ठिकाणी करतो. पण 7 दिवसांना आम्ही जरी बाहेर घरी गेलो ना, आमची सुद्धा आमची गाडी बघितलं की शेजारणीला म्हणते, आला बाई आमचा सप्ताह. अरे येऊ का सप्ताह आहे का काय?